जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये पदतालिकेत पहिले स्थान कोणत्या राज्यानं पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या पदतालिकेत मणिपूर या राज्यानं पहिलं स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, या स्पर्धांचं समापन 24 मे रोजी झालं असून या स्पर्धेत 5 सुवर्ण, 6 रौप्य, 3 कांस्य असे एकूण 14 पदक मिळवत मणिपूर पहिल्या स्थानावर आहे. तर आपलं महाराष्ट्र 5 सुवर्ण, 5 रौप्य, 10 कांस्य असे एकूण 20 पदक मिळवत दुसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राला जर अजून एक रौप्य पदक मिळालं असतं तर आपलं महाराष्ट्र या स्पर्धेत सुद्धा पहिल्या स्थानी असतं. यात नागालँड तिसऱ्या स्थानावर आहे, तर हरियाणा आणि जम्मू काश्मीर हे चौथ्या क्रमांकावर आहेत. या स्पर्धेसाठी जो मॅस्कॉट होता तो डॉल्फिनवर आधारित असून त्याला पर्ल असं नाव देण्यात आलं होतं. काय नाव होतं याचं? तर पर्ल असं या मॅस्कॉटला नाव देण्यात आलं होतं व ही या स्पर्धेची पहिली आवृत्ती होती व या स्पर्धा 19 ते 25 मे दरम्यान दमन दीव या केंद्रशासित प्रदेशात पार पडल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आता RBIने पेमेंट सिस्टीमचं नियमन आणि देखरेख करण्यासाठी एका नवीन पेमेंट रेग्युलेटरी बोर्डाची स्थापना केली, तर या बोर्डाचे अध्यक्ष कोण असतील हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या पेमेंट रेग्युलेटरी बोर्डाचे अध्यक्ष हे RBIचे गव्हर्नर असतील. हा जो नवीन पेमेंट रेग्युलेटरी बोर्ड आहे हा याआधी असलेल्या म्हणजेच Board for Regulation and Supervision of Payment and Settlement System या बोर्डाची जागा घेईल. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. या PRB बोर्डाने याआधीच्या BPSS या बोर्डाची जागा घेतली. या नवीन पेमेंट रेग्युलेटरी बोर्डात एकूण 6 सदस्य असतील. अध्यक्ष RBIचे गव्हर्नर, तर जे इतर सदस्य आहेत यात पेमेंट आणि सेटलमेंट सिस्टीमचे प्रभारी RBIचे डेप्युटी गव्हर्नर, केंद्रीय मंडळाने नामनिर्देशित केलेला एक RBI अधिकारी व केंद्र सरकारचे 3 नामनिर्देशित प्रतिनिधी या बोर्डात असणार आहेत. RBI विषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी करण्यात आली आणि याचं राष्ट्रीयकरण 1 जानेवारी 1949 मध्ये झालेलं आहे. RBIचं मुख्यालय मुंबई येथे आहे आणि RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर हे CD Deshmukh होते. सध्या RBIचे 26वे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे सध्या RBIचे 26वे गव्हर्नर आहेत. आता हा प्रश्न पहा.
कोणता देश हा अधिकृतरित्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य बनला आहे? न्यू डेव्हलपमेंट बँक ही ब्रिक्सची बँक असून या बँकेला ब्रिक्स बँक या नावाने सुद्धा ओळखलं जातं व आता या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य हा अल्जेरिया बनला आहे. आणि मित्रांनो, अल्जेरिया हा न्यू डेव्हलपमेंट बँकेचा एकूण कितवा सदस्य आहे? तर अल्जेरिया हा न्यू डेव्हलपमेंट बँकेचा एकूण 9वा सदस्य आहे. याआधी 16 सप्टेंबर 2021 मध्ये बांगलादेश हा न्यू डेव्हलपमेंट बँकेचा 6वा सदस्य बनला. 4 ऑक्टोबर 2021 मध्ये UAE याचा 7वा सदस्य बनला. इजिप्त 20 फेब्रुवारी 2023 मध्ये याचा 8वा सदस्य बनलेला आहे. तर अल्जेरिया हा आता 19 मे 2025 रोजी अधिकृतरित्या या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा 9वा सदस्य बनला आहे. येथे आपण ब्रिक्स या संघटनेविषयी सुद्धा थोडक्यात माहिती पाहूया. ब्रिक्स या संघटनेचा 10वा सदस्य हा इंडोनेशिया असेल. आणि ब्रिक्सच्या स्थापनेची संकल्पना कोणी मांडली होती? तर गोल्डमन सॅक्सचे अर्थशास्त्रज्ञ यांनी या ब्रिक्स संघटनेच्या स्थापनेची संकल्पना मांडली होती. 2009 मध्ये रशियातील एकातेरिनबर्ग येथे पहिली ब्रिक्स शिखर परिषद पार पडली व 2010 मध्ये यात दक्षिण आफ्रिका सामील झाल्यानंतर याला ब्रिक्स असं नाव देण्यात आलं. सध्या या संघटनेला ब्रिक्स प्लस या नावानं ओळखलं जातं आणि जगाच्या लोकसंख्येपैकी 46% लोकसंख्या या ब्रिक्स देशात राहते व जागतिक GDP मध्ये या ब्रिक्स देशांचा हिस्सा 35.6% इतका आहे. बरं, या न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना कधी करण्यात आली? तर जुलै 2014 मध्ये न्यू डेव्हलपमेंट बँकेचा एक ट्रिटी साईन करण्यात आला आणि या ट्रिटीची अंमलबजावणी ही जुलै 2015 पासून झालेली आहे. पुढील प्रश्न, नीती आयोगाच्या 10व्या गव्हर्निंग कौन्सिल परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर जी नीती आयोगाची 10वी गव्हर्निंग कौन्सिल परिषद आहे याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं व या बैठकीचं अध्यक्षपद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूषवलेलं आहे. ही बैठक 24 मे रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे पार पडली. तर विकसित भारत ॲट 2047 साठी विकसित राज्य अशी यावेळेसच्या या बैठकीची थीम होती. मित्रांनो, जे नीती आयोग आहे याचा फुल फॉर्म सुद्धा बऱ्याच वेळा विचारण्यात येतो. नीती म्हणजे National Institution for Transforming India. याची स्थापना 1 जानेवारी 2015 रोजी करण्यात आली. याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे व नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. सध्या याचे उपाध्यक्ष हे सुमन के बेरी आहेत, तर CEO हे BVR Subramaniam हे आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, One Nation One Mission in Plastic Pollution ही मोहीम भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच One Nation One Mission in Plastic Pollution ही मोहीम भारत सरकारच्या केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयानं केली आहे. मित्रांनो, दरवर्षी 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो व यंदाच्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारताच्या केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाद्वारे ही मोहीम राबवण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाद्वारे ओहिसामा हा प्रोजेक्ट सुरू करण्यात आला?
तर हा जो ओहिसामा प्रोजेक्ट आहे हा जपान सरकारद्वारे सुरू करण्यात आला. मित्रांनो, या प्रोजेक्टचा उद्देश अंतराळातच सौर ऊर्जा साठवून ती पृथ्वीवर वायरलेसने पाठवणे हा आहे व जपान सरकारद्वारे या प्रोजेक्टची सुरुवात देखील करण्यात आली. हे जे ओहिसामा शब्द आहे याचा जपानी अर्थ काय होतो? तर सूर्य असा या ओहिसामाचा अर्थ होतो. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारण्यात येईल. ओहिसामा हा प्रोजेक्ट जपान सरकारद्वारे सुरू करण्यात आला आणि कशासाठी? तर अंतराळातून सौर ऊर्जा पृथ्वीवर वायरलेसने पाठवण्याच्या उद्देशाने हा प्रोजेक्ट सुरू करण्यात आला. आता हा प्रश्न पहा, कोणत्या देशाला मागे टाकत आपला भारत अधिकृतरित्या जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? तर आपण आता जपानला अधिकृतरित्या मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलो आहेत. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी दिली असून आता भारताचा नॉमिनल GDP हा 4.187 ट्रिलियन डॉलर इतका झाला आहे, तर जपानचा हा नॉमिनल GDP हा 4.186 ट्रिलियन डॉलर इतका आहे व येथे किंचितशा फरकाने जपानला मागे टाकत आपण आता चौथं स्थान पटकावलं आहे. पहिल्या क्रमांकावर 30.51 ट्रिलियन डॉलरसह अमेरिका आहे, दुसऱ्यावर 19.23 ट्रिलियन डॉलरसह चीन, तर तिसऱ्या क्रमांकावर 4.74 ट्रिलियन डॉलरसह जर्मनी हा देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले माहुतांचे गाव कोणत्या राज्यात निर्माण करण्यात आले? तर आता भारतातील पहिले माहुतांचे गाव हे तामिळनाडू या राज्यात निर्माण करण्यात आलं. मित्रांनो, माहुत कोणाला म्हटलं जातं? तर जे हत्तींना पाळतात त्यांना माहुत म्हटलं जातं आणि स्पेशल माहुतांसाठीचं गाव तामिळनाडू राज्यातील निलगिरी जिल्ह्यात असलेल्या मुद्दुमलाई व्याघ्र प्रकल्पाच्या थेपाकडू हत्ती कॅम्पमध्ये वसवण्यात आलं. या प्रकल्पासाठी एकूण 5.6 कोटी रुपये खर्च करण्यात आले असून या प्रकल्पाअंतर्गत तेथे 44 नवीन घरे बांधण्यात आली आहेत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल. तर लक्षात ठेवा, भारतातील पहिले माहुतांचे गाव हे तामिळनाडू या राज्यात स्थापन करण्यात आलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक थायरॉइड जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक थायरॉइड जागरूकता दिवस आहे हा दरवर्षी 25 मे रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 25 मे रोजीच का साजरा केला जातो? तर युरोपियन थायरॉइड असोसिएशनची स्थापना 25 मे 1965 रोजी करण्यात आली होती व त्यानिमित्त हा दिवस 25 मे रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश 2025-26 या कार्यकाळासाठी आशियाई उत्पादकता संघटनेचा अध्यक्ष बनला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आपला भारत हा 2025-26 या कार्यकाळासाठी आशियाई उत्पादकता संघटनेचा अध्यक्ष बनला आहे. या आशियाई उत्पादकता संघटनेची स्थापना कधी करण्यात आली? तर 1961 मध्ये याची स्थापना करण्यात आली व याचं मुख्यालय जपानमधील टोकियो येथे आहे व सध्या या संघटनेचे 21 देश सदस्य आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील पहिले AI आधारित नॉन इन्व्हेसिव्ह रक्त तपासणी उपकरण कोणत्या स्टार्टअपनं विकसित केलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.